नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव चंद्रकांत वामन सोनार, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, भूगाव क्रमांक 2, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील प्रकरण क्रमांक 1 सजीव सृष्टी अनुकूलन आणि वर्गीकरण यातील उपघटक अनुकूलन याचा आपण सविस्तरपणे अभ्यास करूया. तर आता थोडंसं आठवा की सजीव म्हणजे काय. सजीव यामध्ये वनस्पती आणि प्राणी यांचा समावेश होतो. मग या सजीवातील विविधता कोणकोणत्या बाबीमुळे आपल्या लक्षात येते? तर पृथ्वीवर अनेक प्रकारच्या वनस्पती आहेत. काही वनस्पतींना विविध रंगी फुले आहेत, तर काही वनस्पती पाण्यात आढळतात, तर काही पाण्याचे दुर्भिक्ष असलेल्या वाळवंटी प्रदेशात आढळतात. काही वनस्पती सूक्ष्मदर्शक यंत्राशिवाय दिसत नाहीत, तर काही मात्र प्रचंड मोठ्या आकाराच्या आहेत. काही वनस्पती बर्फाळ प्रदेशात आढळतात. वनस्पतींसारखीच प्राण्यांमध्ये सुद्धा विविधता आढळून येते. त्यामध्ये काही प्राणी एकपेशीय आहेत, तर काही बहुपेशीय आहेत. काही अपृष्ठवंशीय आहेत, तर काही पृष्ठवंशीय आहेत. त्याचप्रमाणे जलचर, भूचर, उभयचर, नभचर, सरपटणारे अशा कितीतरी प्रकारच्या प्राण्यांनी आपलं जग भरलेलं आहे. हे पाहून आपल्याला असा प्रश्न पडतो की सजीवांमध्ये एवढी जी विविधता आहे ती कशामुळे निर्माण झाली असावी? चला तर मग या प्रश्नाचं उत्तर आता आपण शोधूया. काश्मीर व राजस्थान या प्रदेशात आढळणारे प्राणी आणि वनस्पती एकाच प्रकारचे आहेत का? तर नाही. मग त्यामध्ये आढळणारा जो फरक आहे तो तुम्ही सांगू शकाल का? काश्मीरसारख्या हिमप्रदेशात देवदार आणि पाईन यासारखी सूचीपर्णी वृक्ष आढळतात, तर राजस्थानसारख्या वाळवंटी प्रदेशामध्ये बाभूळ आणि निवडुंग यासारखी काटेरी, तसंच वाळवंटात आढळणारा उंट काश्मीरमध्ये आढळून येत नाही. मग ही जी सगळी विविधता आहे ती आपणास का दिसून येते? तर त्याचं कारण असं आहे, ते म्हणजे अनुकूलन. प्रत्येक सजीव ज्या परिसरात व वातावरणामध्ये राहतो त्याच्याशी जुळवून घेण्यासाठी त्याच्या शरीराच्या अवयवांमध्ये तसेच जीवन जगण्याच्या पद्धतींमध्ये कालानुरूप जे बदल घडून येतात त्याला अनुकूलन असं म्हणतात.
अनुकूलन दोन प्रकारचे असते. एक वनस्पतींमधील अनुकूलन आणि दुसरं आहे प्राण्यांमधील अनुकूलन. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सातवीच्या विज्ञान विषयातील प्रकरण क्रमांक 1 सजीव सृष्टी यामधील सजीवांची विविधता आणि अनुकूलन या संकल्पना आज आपण समजावून घेतल्या. पुढील व्हिडिओमध्ये आपण वनस्पती आणि प्राण्यांमधील विविधता कशा प्रकारे असते याचा आपण सविस्तरपणे अभ्यास करू. तोपर्यंत धन्यवाद.